माझ्या हातात आली आहे, म्हणजे माझ्या मुठीत आली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अठ्ठावीस मंडळ या ठिकाणी सहभागी होती. दोन गटामध्ये आपण विभागणी केली होती. या भजन स्पर्धेचा निकाल आपल्या हातामध्ये आलेला आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मी उपस्थित असणाऱ्या भजन मंडळातील कार्यकर्त्यांना एक विनंती करेन की नक्कीच कोणाकोणाला वाटतं की आमचं मंडळ विजयी होणार आहे, विजयी इथं नाव लिहिलेलं आहे, कोणाकोणाला वाटतं त्यांनी हात वर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक एक हात वर करा. नक्कीच एक आत्मविश्वास आत्मविश्वास वाढतो. खरोखर प्रत्येकाला वाटतंय की माझं आम्ही भेट दिला, आम्ही विजय होणार आहे, त्यात काही मात्र शंका नाही. आपण वैयक्तिक पारितोषिकांच्या पहिलं आपण वितरण करूया. परंतु एक सांगण्यास थोडं कठीण वाटतंय की ज्या ज्या मंडळांनी तिथे फॉर्म भरला होता त्यांचा कोणाचा नंबर या ठिकाणी मिळाला नाहीये, त्यांचं कोणाचं भाग्य उजळलं नाहीये, परंतु त्यांचा या व्यासपीठावरती आपण सन्मान करणार आहोत. मी विनंती करतोय ज्या ज्या मंडळांची नावं घेईन त्या त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. एक प्रतिनिधी म्हणून आपला एक सन्मान केला जाईल. आपण पहिला गट असेल या ठिकाणी पहिल्या गटातील आपण जर पाहिला तर आपण पहिल्या गटाला सुरुवात केली होती श्री संत ज्ञानेश्वर माऊली गट. बक्षीस प्रथम, द्वितीय आणि तृतीय सगळ्यांना सेम असणार आहे या ठिकाणी, परंतु गटाची विभागणी दोन गटामध्ये केली आहे, संघांची विभागणी. या ठिकाणी पहिलं बक्षीस असेल संत ज्ञानेश्वर माऊली गटातील उत्कृष्ट चकवा वादक आणि या ठिकाणी नामांकन आहे ज्याचं ज्यांचं उत्कृष्ट चकवा वादक या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेले आहे ते म्हणजे, टेन्शन आलं की काय सगळ्यांना, माझं हृदय झापूक झुपूक करायला लागलं तुमच्या चेहऱ्यावरच्या आट्या बघून. चालेल, मी नाव पुकारतोय श्री समर्थ कृपा भजन मंडळ श्रवण सावंत आणि यश नारकर. श्रवण सावंत आणि यश नारकर उत्कृष्ट चकवा वादक यांच्यासाठी आपण जोरदार आपण टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
या ठिकाणी आपण उत्कृष्ट चकवावादक हे नामांक नामांकन दिलं जात आहे, बक्षीस दिलं जात आहे. श्री समर्थ कृपा भजन मंडळ यांच्यासाठी दिलं जात आहे. मानाचं चषक आणि रोख रक्कम एक हजार तेरा रुपये देऊन गौरवण्यात केलं जात आहे. त्यांचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आता जाऊया चकवा वादक हे आपण नामांकन देतोय. नामांकन आहे उत्कृष्ट चकवावादक ज्यांच्या नावावर दिलं जात आहे त्या मंडळाचं त्या मंडळातील चकवा वादकाचं नाव आहे, मंडळाचं नाव आहे, गेस करू शकता? गेस करताय? नको, थांबा, तुम्हाला प्रतीक्षा करायला लावतो. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर साई सेवा रेल्वे प्रवासी भजन मंडळाचे जीवेश आणि अभिषेक यांना या ठिकाणी आपण श्री संत तुकाराम महाराज गट या गटातील आपण उत्कृष्ट चकवा वादक हे नामांकन देऊन आपण गौरवण्यात जात आहे. रोख रक्कम एक हजार तेरा रुपये आणि मानाचा असा चषक देऊन गौरवण्यात गौरवण्यात येत आहे. त्यांचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. एकदा जातोय उत्कृष्ट डफली वादक गट आहे श्री संत ज्ञानेश्वर माऊली गट आणि विजेता मंडळाच्या या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विजेता शिलेदार कोणत्या मंडळाचा असेल, नाव आहे आई जीवदानी भजन मंडळ हर्ष सनगरे याला या ठिकाणी आपण उत्कृष्ट डफली वादक हे नामांकन देऊन गौरवण्यात येत आहे. त्याचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आपण सन्माननीय श्री शिवाजी पाटील माऊली यांच्या शुभ हस्ते आपण गौरवलं जात आहे. हर्षद सनगरे यांना गौरवलं जात आहे. यानंतर आपण जातोय हे कोणाच्या बाजूने जात आहे, कोणाच्या पदरी जात आहे. संत तुकाराम महाराज गटातील उत्कृष्ट डफली वादक आकर्षक चषक आहे. एक हजार तेरा रुपये रोख रक्कम आहे. ही कोणाच्या वाट्याला जाते त्या मंडळाचं नाव आहे छंद हरिनामाचा भजन मंडळ, छंद हरिनामाचा भजन मंडळ दीप-, दीपक लिकम लोकम यांना दिलं जाते. दीपक लोकम छंद हरिनामाचा उत्कृष्ट डफली वादक आणि संस्थेचे खजिनदार सन्माननीय जर आपण पाहिलं प्रेमनाथ माऊली यांच्या शुभ हस्ते, प्रेमनाथ गुरु माऊली यांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित केलं जात आहे. यानंतर वैयक्तिक पारितोषिक असणार आहे उत्कृष्ट गायन. कोणाकोणाला वाटतं आपण स्वतः उत्कृष्ट गायन केलंय? कोणाकोणाला वाटतं उत्कृष्ट गायन केलंय? सगळेजण म्हणू नका की कृष्णा सरांनी उत्कृष्ट गायन केलंय, ते ऑलरेडी ते गायक आहेत. कोणा कोणालाच वाटत नाही हे बक्षीस रिझर्व्ह असेल माझ्या मते, कोणाला वाटत नाहीये. जाऊया आपण, जास्त वेळ प्रतीक्षा नको, आपल्याकडे वेळ कमी आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील उत्कृष्ट गायक हे पारितोषिक दिलं जात आहे श्री दत्त प्रासादिक भजन मंडळ मनोज धनावडे यांना. यांचं देखील आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात मनोज धनावडे माऊली यांचा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या स्पर्धेतील या स्पर्धेचे परीक्षक सन्माननीय कृष्णा ठाकर माऊली यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करतोय. यानंतर पुन्हा एकदा आपण संत तुकाराम महाराज गटातील उत्कृष्ट गायन म्हणून आपण मंडळाचं पहिलं नाव घेऊया. संत तुकाराम महाराज गटातील दत्तसाई रेल्वे प्रवासी भजन मंडळाचे प्रमोद कुळये यांचा या व्यासपीठावरती उत्कृष्ट गायन म्हणून पुरस्कार देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आणि रोख रक्कम एक हजार तेरा रुपये देऊन या ठिकाणी त्यांना गौरवण्यात येत आहे. तसेच प्रभाकर नागरेकर माऊली यांच्या शुभ हस्ते आपण जर पाहिलं तर श्री संत सेवा भजन संस्थेचे उपसचिव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. त्यानंतर जाऊया आता सांघिक पारितोषिकांकडे. आपण कोणाचा वेळ या ठिकाणी आपण तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देऊया.
तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आपण देतोय. श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील विजेता संघाचं नाव आहे. विजयाच्या बक्षिसाचं स्वरूप असणार आहे रोख रक्कम तीन हजार तेरा रुपये आणि दिसणारं भव्य दिव्य असा आकर्षक चषक. आणि विजेत्या भजन मंडळाचं नाव आहे ज्यानं या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचं नामांकन मिळवलं आहे, त्यांचं नाव आहे जय भवानी भजन मंडळ. याचे गायक सुनील कदम यांचा देखील आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मंडळ आणि पहिली वाहिली ही रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा आणि त्या भजन स्पर्धेतील पहिलं सांघिक तृतीय क्रमांकाचं नामांकन दिलं जात आहे. ते अर्थात आपण पाहतोय जय भवानी भजन मंडळ याचे मुख्य गायक आपण पाहतोय सुनील कदम माऊली यांना देखील आपण गौरवण्यात येत आहे. रोख रक्कम तीन हजार तेरा रुपये. या ठिकाणी भानत माऊली यांच्या शुभ हस्ते आपण आपण त्यांचा सन्मान करूया. त्यांचा देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
युट्यूबला डायरेक्ट
पुढे टाळी वाजणार नाही तोपर्यंत बक्षीस दिले जाणार नाही. मला काय नाही, मी इथे कुठेतरी राहील, तुम्ही जवळ राहता, मी तुम्हाला जाऊन देणार नाही, मला बदलापूरला जायचं आहे.
नाही, लिंक टाकले, लिंक नाही आहे.
यानंतर आपण संत तुकाराम महाराज गटातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. धडधड तीन इथून पुढे जर आपण पाहिलं तर संत श्री संत तुकाराम महाराज गट ह्या गटातील स्पर्धेतील मंडळ म्हटले की अनुभवी, म्हणजे ज्यांनी विजय मिळवलाय आणि ज्यांना माहिती आहे की स्पर्धेमध्ये निकाल कशा पद्धतीने निघतो आणि आपण त्या चुका करायच्या नाहीत, आपण कुठे कमी पडायचं नाही, बेस्ट वर्सेस बेस्ट जे म्हणतात ते त्या ठिकाणी होतं.
चॅनल आहे माझं, त्याच्यामध्ये मी कोकणी अमर, मी कोकणी अमर.
या ठिकाणी तरी पण आमच्या परीक्षकांनी बारकाईने निरीक्षण करून त्यांनी बघा, त्यांनी मगाशी सांगितलं की मी काल रात्री प्रवास केला, तीन वाजता आलो, एक तास फक्त झोपलो, फक्त छोटीसा चुटका काढला. चुटका आपण जर सरळ मराठी भाषेत म्हणत चुटका तो काढला आणि ती झोप डोळ्यावर डोळ्याशी उडून गेली. कशासाठी? तर या स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी आणि तुमच्यासाठी त्यांनी अचूक बारकाईने परीक्षण केलंय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सांघिक तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. त्या मंडळाचं नाव आहे साईनाथ भजन मंडळ. या भजन मंडळाचे गायक आहेत अनिकेत वालपकर. या ठिकाणी विनंती असेल की साईनाथ भजन मंडळ या ठिकाणी कोणी उपस्थित नसेल तर त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही पोहोचवलं जाईल. त्यानंतर आता येऊया पहिल्या दोन क्रमांकाच्या बक्षिसाकडे येऊया. आता श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील द्वितीय क्रमांकाचं मान ज्यांनी मिळवलाय ते आहेत ज्यांचं गायन सुंदर होतं, ज्यांचं वादन सुंदर होतं, सगळ्यांचंच गायन सुंदर होतं, सगळ्यांचं वादन सुंदर होतं, पण या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय त्या मंडळाचं नाव आहे. घेऊ का? तुमच्यामध्ये तो जोश मला वाटत नाही. जोश जोश येऊ द्या. घ्यायचं का नाव? या ठिकाणी श्री साईनाथ भजन मंडळ या रेल्वे प्रवासी भजन स्पर्धेतील श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील द्वितीय क्रमांकाचा मान ज्यांच्या खांद्यावरती दिला जाईल त्या मंडळाचं नाव आहे. इतना सन्नाटा क्यों है? त्या मंडळाचं नाव आहे गुरुमाऊली भजन मंडळ. त्या मंडळाचे गायक भरत जाधव. गुरुमाऊली भजन मंडळ यांना विनंती असेल, साईनाथ भजन मंडळ या भजन मंडळाचा तेरावा वर्धापन दिन आणि तेराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून भव्य दिव्याशी ही रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा आणि त्या भजन स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा मान ज्यांच्या वाट्याला जातोय गुरुमाऊली भजन मंडळ, त्यांचा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. त्यांचा सन्मान करतील दीपेश शेडगे माऊली आणि नितेश धुलम माऊली यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देऊन त्यांना गौरवायचं आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावरच आता जर अजून मी माझ्याकडे लिस्ट आहे, परंतु अजून पहिला नंबर कोणाचा आला हे नाव मी बघितलंच नाही, तिथे नजरच गेली नाही. मला तर वाटतंय सगळ्यांचाच पहिला नंबर यावा. ज्यांच्या खांद्यावरती दिला जाईल त्या मंडळाचं नाव आहे, त्या मंडळाचं नाव आहे आई जीवदानी भजन मंडळ यांचा द्वितीय क्रमांक श्री संत तुकाराम महाराज गटातून त्यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. आई जीवदानी भजन मंडळ दर्शन नवाळे खरोखर त्यांचं आपण कौतुक करूया, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. कारण परीक्षण करताना सरांनी सांगितलं होतं की सकाळच्या सत्रापासून ज्या गोष्टीची आम्ही वाट पाहत होतो तो क्षण त्यांनी तिथे अनुभवला आणि खरोखर कौतुक केलं जात आहे. या ठिकाणी आई जीवदानी भजन मंडळ या यांचा या व्यासपीठावरती आपण द्वितीय क्रमांकाचं नामांकन देऊन आपण गौरवलं जात आहे. सुरेश भेकरे माऊली. आता एक मेन गोष्ट आहे, आता जर कोणी दादा लाईव्ह होत आहे का, हे लाईव्ह नाही होत आहे. जर नेहमी सांगतो की आता जर कदाचित लाईव्ह असतं ना, सगळ्यांनी मोबाईल ऑन केले असते. एक नंबर कोणाचा येणार या ठिकाणी ना, ज्यांचा अजूनपर्यंत नंबर यांचं नाव वाचलं नाही ना, त्यांचे मोबाईल व्हॉट्सअप ठोका चुकवणार, हृदय त्यांचं झापक झुपूक करणार, त्यांनी टाईप केलेला मेसेज त्यांचा तिथेच थांबणार. आता सगळं थांबणार आहे आणि सगळ्यांच्या तोंडामध्ये आता बोट जाणार आहे. जाऊया आपण निकालाच्या दिशेने. पर्वणी आहे एक या ठिकाणी आयोजकांच्या मार्फत की प्रथम क्रमांक विजयी होणाऱ्या संघातील दहा सभासद उपस्थित असतील तर दहा स्पर्धकांना आपण सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. अन्यथा जर एखादा सभासद कमी असेल तर आपल्याला प्रथम क्रमांकाची ट्रॉफी देऊनच गौरवण्यात येईल आणि बक्षीस सुद्धा दिले जाईल, बक्षीस देखील देऊन गौरवण्यात येईल. जाऊया आपण आता. आपण ना संत ज्ञानेश्वर माऊली गटाकडून आपण सुरुवात केली होती, मला वाटतं शेवट हा आपण बेस्ट करून करूया. मला असं वाटतंय सगळ्यांच्या सगळ्यांची सर अनुमती असेल तर आपण संत तुकाराम महाराज गटातील पहिला विजेता आपण सांगूया, प्रथम क्रमांकाचा मान, सगळ्यांची अनुमती असेल तर नक्कीच. या ठिकाणी सांगण्यास अत्यंत आनंद होतो की श्री साईनाथ भजन मंडळ विरार ते चर्चगेट या मंडळाला आज तब्बल तेरा वर्ष पूर्ण झाली. तेराव्या वर्षी पदार्पण करत असताना हा जल्लोष मी सांगितलं की याची देही याचा डोळा, हा सोहळा आपण पाहिलाय की हा सोहळा स्वर्गात सुद्धा होत नाहीये, तो सोहळा आज नालासोपाऱ्यामध्ये झालाय. मी सातत्यानं अजूनपर्यंत माझी नजर त्या दोन नावांकडे गेली नाहीये. जाते आता जाते नजर जाते श्री संत तुकाराम महाराज गटातील प्रथम क्रमांकाचा मान ज्या मंडळाला दिला जाईल, ज्या मंडळाने त्यांच्या गायकांनी उत्तम गायन केलं, वादकांनी उत्तम कामगिरी केली, चकवा वादकांनी उत्कृष्ट चकवा वाजवला वाजवला आणि साऱ्या रसिकांची, साऱ्या प्रेक्षकांची आणि आमच्या परीक्षकांची नजर त्यांच्यावरती गेली आणि त्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त गुण मिळाले आणि ते विजयी झाले. आणि विजयी होणाऱ्या संघाचं नाव आहे श्री संत तुकाराम महाराज गटातील विजयी होणाऱ्या स्पर्धका संघाचं नाव आहे. आता हळूहळू जे बसले ते उठतायत, त्यांचं नाव आहे पांडुरंग कृपा रेल्वे प्रवासी भजन मंडळ. तर दोन मिनिटं थांबा थांबा, सबर करो सबर करो, सबर काय फळ मीठा होत आहे. आणि श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील पण आपण विजेता आपण घोषित करूया आणि एकत्र पारितोषिक देऊया. चालेल. या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील प्रथम क्रमांकाचा मान ज्यांच्या खांद्यावरती दिला जाईल, कोणाच्या खांद्यावरती दिला जाईल? पहिलं नाव आलंय, दुसरं नाव काय असेल? आता मात्र श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील सगळ्यांच्या तोंडामध्ये बोटं झाली गेली आहेत. व्हॉट्सअपवरचे मेसेज थांबलेत, काय होईल, आमचा संघ जिंकेल का, आमच्या मंडळाने पेज दिलंय, काय होईल, कोण जिंकेल, कोण जिंकेल? संत ज्ञानेश्वर गटातील सभासद असतील तर त्यांनी जरा हात वर करा, कोणाला वाटतं आपला संघ जिंकेल? बस कदाचित बघा एकच गट या ठिकाणी शिल्लक आहे का? आपण जाऊया देऊया पारितोषिक प्रथम क्रमांकाचं श्री संत ज्ञानेश्वर माऊली गटातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्या संघाच्या वाट्याला जाते, ज्यांनी सकाळच्या सत्रापासून आपल्या बारकाईनं आपलं निरीक्षण केलं, मला असं वाटतं की त्या माऊलींच्याच मुखातून एक तरी प्रथम क्रमांकाचं नाव त्यांनी सांगावं. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली गटातील प्रथम क्रमांकाचा मान ज्यांच्या वाट्याला जातोय ते आपल्याला सांगतील.
या मंडळाचा एक मायनस पॉईंट असा आहे की ज्याचा नंबर येईल आता त्याला परत कधी ज्ञानेश्वर गटामध्ये गाता येणार नाही, कारण की ते तुकाराम गटामध्ये जातील. त्यामुळे ते लक्षात ठेवा. ते नाव आहे. परत एकदा सांगतो की काही गडबड झाली असेल तर नाराज होऊ नका. जे योग्य वाटलं ते करण्याचा प्रयत्न केला. आणि हे मला मनापासून आवडले. मी दाद पण दिली होती की नाही हेच द्यायचे, कारण की त्यांचं गाणं गोड वाटलं. सगळ्या गोष्टी होतात. कधी कधी काय होतं, वरती गेल्यावर पण बरेच चांगले गायक थोडं सुरातून हलतात किंवा कर्कश जातात. पण गायनाचा असा नाही, म्हणजे शास्त्र म्हणतो तुम्ही वर जरी गेले तर ते कानाला लागलं नाही पाहिजे, हृदयात लागलं पाहिजे. अशा काही गोष्टी माझ्याकडून झाल्या असतील. ठीक आहे. पहिलं नाव आहे विठ्ठल रुक्मिणी भजन मंडळ तुतारी ग्रुप.
धन्यवाद सर. अक्षरशः आता मात्र आपली क्षमता हरवली. दोन्ही मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती असेल, सभासदांना आपण व्यासपीठावरती यायचं आहे. उपस्थित मान्यवरांच्या शुभ शुभ हस्ते मी रसिक वर्गाला एक विनंती करतोय, या ठिकाणी पसायदान करून आपण या ठिकाणी कार्यक्रमाचा आपण शेवट करणार आहोत. या ठिकाणी संत तुकाराम महाराज गटातील पहिल्या क्रमांकाचा मान ज्यांनी मिळवलाय ते अर्थात पांडुरंग कृपा रेल्वे प्रवासी भजन मंडळ राम उतेकर यांचं उत्कृष्ट गायन आपल्याला पाहायला मिळालं. चांगल्या प्रकारचा रिदम ताला सुरात गायन आपल्याला पाहायला मिळालं. ते म्हणजे संत तुकाराम महाराज गटातील आणि संत ज्ञानेश्वर माऊली गटातील प्रथम क्रमांक ज्यांच्या वाट्याला जातोय ते अर्थात विठ्ठल रुक्मिणी भजन मंडळ तुतारी ग्रुप यांचा देखील आपण या ठिकाणी व्यासपीठावरती शुभ सन्मान करतोय. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. या ठिकाणी आपण
दुर्ते वांछिल ते राहो नाही वर्षत सकळ पंकटी ईश्वर निष्ठांची मांडी आई अनवरत भूमंडळी सदा कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे भाव बोलते जे अर्णव मार्तंड देता पथिक किंबहुना सर्व सुखी पूर्ण होईची लोकी भजो आदि पुरुषी आदि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजय एक म्हणे श्री श्री